स्वामी बिअर बार दुकानाची खिडकी फोडून चोरांनी तब्बल 3 लाखांची दारू लंपास केली. मूल तालुक्यात येणाऱ्या राजोली डोंगरगाव येथे ही घटना घडली. विशेष म्हणजे या दुकानात ही तिसऱ्यांदा झालेली चोरी आहे. खिडकी फोडून चोरांनी आत प्रवेश केला. गोदामात ठेवलेल्या दारूच्या साठ्यावर त्यांनी डल्ला मारला. मागील काही महिन्यांपासून जिल्ह्यात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. चोरांचा वाढता उपद्रव जनतेसाठी डोकेदुखी ठरली आहे.
माझं राजुली येथे Swami Garden Bar and Restaurant या नावाने बार आहे, बार अँड रेस्टॉरंट आहे. आज रात्री कालच्या रात्री 12च्या नंतर इथे खिडकी तोडून त्याच्यातून आतमध्ये जाऊन बारमध्ये असलेला साठा ज्या गोडाऊनमध्ये राहतो त्याचा लॉक तोडून जवळपास 3 ते 4 लाखाचा माल त्यांनी चोरून घेऊन गेले. तर ही तिसऱ्यांदा आहे. तर माझी अशी अपेक्षा आहे की पोलीस स्टॉपकडून माझी अपेक्षा आहे की त्यांनी याच्यावर थोडी चांगली चौकशी करून चोरांना पकडावे आणि पुढे अशी घटना पुन्हा आपल्या एरियामध्ये किंवा जवळपास कुठे होणार नाही, त्यांना तंबी बसेल असं मला वाटते. आणि माझं जे नुकसान झालं ते पुन्हा म्हणजे ते पण समजा लवकर सापडले तर माझंही नुकसान कमी होईल आणि म्हणजे ते मिळाले तर दुसऱ्यांदा ते दुसऱ्या ठिकाणी करणार नाही, त्यासाठी ते पुन्हा म्हणजे पकडण्यात आले तर ते दुसऱ्या ठिकाणी पण करणार नाही.